नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी पाच मोठ्या घोषणा. खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीसमध्ये सर्व प्रकारच्या बियाणाचे वितरण व विक्री व केंद्र शासनाने विकसित केलेल्या साथी पोर्टल प्रणालीवरूनच होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बियाणे विक्रेत्यांकडून साथी पोर्टल प्रणालीवरूनच बियाणे खरेदी करण्याबाबतचा आग्रह धरावा, असं या ठिकाणी कृषी सहाय्यक सहसंचालक यांनी म्हटलेलं आहे. आता पुढली अपडेट आपण पाहूया. या ठिकाणी दोन नंबरची अपडेट आहे. शेतकऱ्यांना खते, बियाणे, कीटकनाशक आणि इतर आवश्यक कृषी निविष्ठा चांगल्या गुणवत्तेची आणि वाजवी दरात उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने शेतकरी उत्पादक कंपनी व शेतकरी गटांनी कृषी निविष्ठा परवान्यासाठी अर्ज करावेत, असे विभागीय कृषी सहसंचालक यांच्याकडून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर शेतकरी बांधवांनो, एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत कृषी योजनेचा लाभ घेण्यासाठी Maha D B T dot Maharashtra dot government in farmer agri log संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करावा. अर्ज करताना शेतकरी ओळखपत्र म्हणजे फार्मर I D असणं आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. तर राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रति थेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांनी Maha D B T dot Maharashtra dot government dot in पोर्टलवर सूक्ष्म सिंचन घटकाकरता अर्ज करावेत, असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची अपडेट पाहूया. तर प्रयोगशील शेती अंतर्गत फळपिकांची लागवड करताना पिकानुसार कोणते संरचनात्मक तंत्रज्ञान वापरावे व त्याचा उत्पादनावर काय परिणाम होईल याचा अभ्यासपूर्ण अहवाल सादर करण्याचे निर्देश कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या ठिकाणी संरक्षित शेती तंत्रज्ञानाच्या तांत्रिक निकषासंदर्भात बैठकीमध्ये दिलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी पाच मोठ्या घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.